ओम सिद्धनाथाय नमः. गुरु महाराज कादेश. मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय आहे लक्ष्मी बांधणे व लक्ष्मी घरामध्ये न येणे. हा प्रकार आपण सगळ्यात महत्त्वाचा आज जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, आलेला पैसा खर्चला जातो, सतत सतत वाद विवाद, आर्थिक नुकसान वाढत राहते आणि घरामध्ये चिंता, दुःख आणि दारिद्र्य हे वाढत राहतं. लक्ष्मी बांधणे हा प्रकार आपण सगळ्यात आधी जाणून घेऊया व त्याच्यावर उपाय जाणून घेऊया. सगळ्यात आधी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील. चला तर मग जाणून घेऊया लक्ष्मी बांधणे हा प्रकार काय. आपल्या घरामध्ये सगळ्या सुख सुविधा समाधान वाढत गेलं आणि आपल्याला वेळेवर पैसा यायला लागला, शेती कामात म्हणा, नोकरीमध्ये म्हणा, भरपूर पैसा यायला लागला की समोरच्याला, आपल्या जवळच्याला किंवा आपल्या शत्रूंना ते देखवत नसतं. मग हे तंत्रबाधा, बहिर्बाधा, करणीबाधा ह्या माध्यमातून आपल्यावर काही ना काहीतरी प्रयोग करून ती लक्ष्मी बांधल्या जाते. मग त्यांना काय होतं की घरामध्ये पैसा येऊन सुद्धा समाधान राहत नाही. एखाद्याला सरकारी नोकरी असती, त्याला पैसा भरपूर महिन्याला येत असतो, पण घरात पैसा टिकत नाही, खर्च न खर्च वाढत राहतात, व्यर्थ पैसा वाया जातो, घरातले दुखणे संपत नाहीत, दारिद्र्य दुःख हे घरामध्ये सतत वावरतं, मनासारखे कुठले कामं होत नाहीत, समाधानाने आपण घरात राहत नाहीत. कितीही पैसा आपण कर्ज काढून जरी घरात पैसा आणला तरीही पैसा टिकत नाही. हा बहिर्बाधा आणि करणीबाधेचा प्रकार असतो. मग हे प्रयोग आपल्यावर झालेत हे आपल्याला लक्षात लवकर येत नाही आणि फार वेळ निघून गेलेली असते आणि आपण भरपूर जणांच्या ऐकण्यामध्ये येतो, हे प्रयोग करा, ते प्रयोग करा. हे भोंदूगिरीचे लोक असतात, ते लोक सांगतात तुमचं असं असं झालेलं आहे, तसं तसं करा. मग ते पैसे वेगळे तुमच्याकडनं लुबाडतात आणि तुम्हाला फसवतात आणि पैशाची प्राप्ती आपल्याला होत नाही व आपल्याला कुठल्याही प्रकारचे रिझल्ट लागत नाहीत. चला तर मग आज ह्याच लोकांसाठी मी तुम्हाला आज उपाय सांगणार आहे. नवनाथ ग्रंथामध्ये नवनाथांनी अतिशय सुंदर गृहस्थाश्रमासाठी भरपूर उपाय लिहून ठेवलेले आहेत, पण ते उपाय कोणी बाहेर काढत नाही, ते उपाय बाहेर कोणी काढल्यावर करत नाही. त्यांच्यावर असं सांगितलं जातं की नवनाथातले काही उपाय आहेत ते त्याची दीक्षा घ्यावी लागते, ते व्रतात करावे लागतात, असे जमत नसतात, त्यानं काहीतरी वाईट होईल, अशी भीती प्रत्येकाच्या डोक्यामध्ये निर्माण करतात. पण अशी ही कुठलीही उपासना नवनाथांनी भीतीदायक तयार केलेली नाही. सगळ्यात सोपं नवनाथांनी वाचता येईल अशी मराठीमध्ये काही मंत्र आहेत, काही मंत्र संस्कृतमध्ये आहेत, ते पुराणोक्त केलेले आहेत. लोकांना नाम मंत्राचा जप करता यावा, त्यांना सुख समाधान ऐश्वर प्राप्त व्हावं. बरं, नुसतं ह्या आज उपाय केल्याने लक्ष्मीच प्राप्त होते असं नाही. घरामध्ये सुख शांती समाधान उन्नती आणि आपला आलेल्या पैशातून आपल्याला प्रॉपर्टी खरेदी करणे, उत्तरोत्तर आपली प्रगती होणे, ह्या उपायातून आपल्याला फलप्राप्ती होणार आहे. मग सगळ्यात आधी हा उपाय कसा केला पाहिजे व हा उपाय किती दिवस करायचा आहे आणि हा उपाय कोणी करायचा आहे आणि हे तुम्हाला मी सर्व व्यवस्थित पद्धतीने सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा हा उपाय जो आहे आपल्याला शुक्रवारी शुभ दिवस बघून आपल्याला चालू करायचा आहे. हा सोळा दिवस आपल्याला उपाय करायचा आहे. ह्या उपायामध्ये नियम असे आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं बाहेर खायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही, त्यानंतर मद्यपान हे असले प्रकार करायचे नाहीत, त्यानंतर बाहेरचं कुणाचं अन्न खायचं नाही, ब्रह्मचार्याचं पालन करायचं. शक्यतो हा उपाय घरातल्या महिलांनी करावा, पुरुषांपेक्षा महिलांनी केलेला अतिशय फलदायी ठरेल. ह्याला नियम असा आहे की हे व्रत करत असताना अंगावर लाल कपडेच आपल्याला परिधान करून हे आपल्याला व्रत करायचं आहे. हे व्रत सोळा दिवसाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला त्याला सामुग्री काय काय लागणार आहे हे आपण जाणून घेऊया. सोळा हळकुंड, खोंब असलेले हळकुंड आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सोळा विलायची घ्यायच्या आहेत, सोळा लवंगा घ्यायच्या आहेत आणि सोळा कमलबीज किंवा कमलकट्टा, ज्यांच्याकडे काय म्हणतात असं की कोणाकडे कमलबीज म्हणतात किंवा कोणाकडे कमलकट्टा म्हणतात, ते आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला त्या हळकुंडांना पूर्ण अत्तरामध्ये आपल्याला बुडवायचं आहे, त्याला पूर्णपणे भिजून घ्यायचं आहे अत्तराला, अत्तरामध्ये. ते सोळा हळकुंड एक लाल कपड्यावर पाट घ्यायचा आहे, त्या पाटावर लाल कपडा टाकायचा आहे, त्याच्यावरती सोळा हळकुंड आपल्याला ठेवायचे आहेत. अत्तराने भिजवल्यावर ते हळकुंड लाल कपड्यावर ठेवल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावर सोळा विलायची, सोळा लवंगा आणि सोळा कमलबीज आपल्याला ठेवायचे आहेत. आणि सोळा वेळेस आपल्याला ओम महालक्ष्मी नमहा मंत्र म्हणून सोळा वेळेस कुंकू आपल्याला व्हायचा आहे. त्याच्यानंतर लाल फूल व्हायचं आहे. लाल फूल वाहून तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर गूळ आणि फुटाणे ह्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. हे सर्व पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला स्क्रीनवर येणारा जो येत आहे तो मंत्र, तो मंत्राचा जप मात्र आपल्याला सोळा माळी करायचा आहे.
सोळा दिवस सोळा माळी आणि सगळ्या काही वस्तू सोळा, हे नियम मात्र विसरू नका. ह्या ज हा जप तुपाचा दिवा नैवेद्य झाल्यावर कापूर आरती करायची आणि कापूर आरती झाल्याच्या नंतर ह्या मंत्राचा जप आपल्याला सोळा माळी करायचा आहे. सोळा दिवस हे अनुष्ठान करायचं आहे. हे जप झाल्याच्या नंतर हातामध्ये लाल रंगाच्याच अक्षदा घ्यायच्यात. तांदळाला लाल कुंखामध्ये कुंखामध्ये कालवून ठेवा, त्या अक्षदा घ्यायच्यात. त्या अक्षदा घेतल्यानंतर हातामध्ये लाल फूल घ्यायचंय आणि आपली काय मनोकामना आहे, जे काय आपल्याला त्रास होत आहे ते त्रास आपल्या मनातल्या मनात त्याचा उच्चार करायचा आणि त्या सोळा हळकुंडांवर हे व्हायचं आहे. हे सोळा दिवस न खाडा पडता आपल्याला उपाय करायचा आहे. हे उपाय झाल्याच्या नंतर हा उपाय आपल्याला मात्र कुणाला सांगायचा नाही. आणि हे सर्व काही झाल्याच्या नंतर जे सोळा कमलबीज, सोळा लवंगा, सोळा विलायची आणि सोळा हळकुंड जे आहेत त्याच ब्लाऊज पीसमध्ये लाल दोऱ्याने गच्च बांधायचे आहे. आपल्या घरातली तिजोरी म्हणा किंवा आपलं दुकान असेल तर दुकानाच्या तिजोरीमध्ये म्हणा, आपण जिथं पैसे ठेवतो हे तिथं ते ब्लाऊज पीस गठुडं तिथं ठेवून द्यायचं आहे. त्याच्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान लाभेलच, पण नवनाथांची सुद्धा आपल्यावर कृपा होईल. ह्याच्यासाठी कुणाकडेही जाऊन आपल्याला दीक्षा घ्यायची गरज पडणार नाही, ही मात्र आपल्याला काळजी घ्या. हा मंत्र आपण आपला शुद्ध पद्धतीनं म्हणा, त्याचा जप करा, त्याची फलाची आपल्याला प्राप्ती होईल. ओम नवनाथाय नमः.